विरोधात आपलं अवैध धंद्यांमध्ये आपला हात आहे, निकृष्ट दर्जांमध्ये ठेकेदारांमध्ये आपली वाटे.
मला सिद्ध करून द्यावं ना कुठे अवैध धंदे. माझं एक परमिट रूम हे वीस वर्षापासून आहे, अधिकृत गुलाबराव पाटील लायसन धारक आहे, वीस वर्षापासून आहे. मी ते भाड्याने दिलं आहे आता सध्या. हे ते काही लपलेलं राहत नाही. दुसरे अड्डे कुठे आहे ते देवकरप्पांनी मला सांगावे आणि त्यांच्यावर किती अड्डेवाले राहतात त्यांचे नाव मी सांगायला तयार आहे. त्यामुळे हे बघा, राजकारणामध्ये दारूवाले, परमिटवाले, सट्टावाले, पत्त्यावाले, रेतीवाले हा आरोप केल्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाही. देवकरप्पांकडे काय साधू संत राहतात का? हां, बाळकरी आहेत त्यांच्याकडे अर्धे. त्यांची जर हिस्ट्री चेक केली तर दोन टक्के कमिशन घेतल्याशिवाय मजूर फेडरेशनमधून यांच्याकडनं काम होत नाही. टक्केवारीचे महामेरू एक एक हजार आठ प्रमाणे ते काम करतात. आणि मला तरी असं वाटतं की या ठिकाणी त्यांनी दुसऱ्यावर आरोप करण्यापेक्षा आपल्या गरीब आपल्या गनिमा पहिले चेक कराव्यात, आपल्या मर्जीतल्या लोकांना आपण कसे कामं देतो हे चेक करावं. विरोधकांवर आरोप करणं फार सोपं आहे, पण देवकर आप्पांनी या पाच वर्षामध्ये चार दवाखान्याची कामं केली हे दाखवून द्यावं. जी दवाखान्यांची कामं केली ते स्वतःच्या दवाखान्यात बिलं वाढून केली म्हणून दवाखाना बंद पडला आहे. सांगायचा अर्थ असा आहे, यांनी दाखवावं ना मला की.